बघा, एका शंकूच्या पायालगतच्या वर्तुळाची त्रिज्या बेचाळीस सेंटीमीटर आहे, तसेच त्याची उंची तीस सेमी आहे, तर त्याचे घनफळ किती सर? लक्ष द्या मित्रांनो, हे सूत्र पाठ करा. शंकूचे घनफळ, शंकूचे घनफळ आणि ते काढण्याचं सूत्र एक तृतीयांश पाय आर वर्ग एच, हे गणितीय सूत्र पाठ करा. ओके, आता शंकू कसा असतो? शंकू असतो असा त्रिमितीय. ओके, इथं पायालगत एक वर्तुळासारखी परिस्थिती. एका शंकूच्या पायालगतच्या वर्तुळाची त्रिज्या, पायालगतचं वर्तुळ हा बेस म्हणजे पाया. ओके, हे वर्तुळ याची त्रिज्या गणित म्हणते ही त्रिज्या या वर्तुळाची किती आहे? या वर्तुळाची त्रिज्या आहे बेचाळीस सेंटीमीटर. ओके, आणि त्याची उंची तीस सेमी. उंची कोणती हो सर? तर ही अशा पद्धतीची हा असा लंब टाकला तर अर्थात ही त्या शंकूची काय आहे? उंची आहे. किती आहे? तीस सेंटीमीटर. आणि या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं हे सूत्र आहे. शंकूचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र एक तृतीयांश पाय आर वर्ग एच. ओके, या पायची किंमत लेकरांनो काही गणितीय हे बारकावे पक्के पाठ करून ठेवा. पायची किंमत बावीस सप्तमांश, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या. ओके, हे एच म्हणजे काय? हाईट. लक्ष द्या, लक्ष द्या, सूत्र इथं मांडा. आपल्याला या प्रस्तुत शंकूचं घनफळ विचारलं, शंकूचं घनफळ काढण्याचं सूत्र इथं लिहा. सूत्र आहे एक तृतीयांश पाय आर वर्ग एच. ओके, लक्ष द्या, एक तृतीयांश पायची किंमत बावीस सप्तमांश, आर वर्ग म्हणजे काय तर सांगितली त्रिज्या दोनदा गुणाकाराच्या स्वरूपात दाखवा. बेचाळीस गुणिला बेचाळीस, आणि हे एच म्हणजे काय तर हाईट अर्थात उंची. ओके, हे काही गणितामध्ये कंसात येणारे शब्द पक्के पाठ करा. प्रायमरी एज्युकेशन घेणारी मुलं, प्राथमिक शाळामध्ये शिकणारी मुलं गणिताच्या प्रश्नामध्ये कंसात असलेले इंग्रजी शब्द पक्के पाठ करा. ओके, ही हाईट लेकरांनो तीस सेंटीमीटर आहे. ओके, लक्ष द्या. आता हे दोन काय आहेत? अपूर्णांक. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा. इथं बावीस गुणीला एक बावीस आणि सात तिरी एकवीस गुणीला हे पद गुणीला स्वरूपात समोर मांडा. आता बघा, एकवी दोन्ही बेचाळीस, लक्षात आलं तुमच्या? आता इथं बावीस उरले सर, इथं दोन उरले सर, इथं बेचाळीस आणि इथं तीस. लेकरांनो या सर्वांचा गुणाकार पंचावन्न चारशे चाळीस एवढा येतो आणि हे घनफळ म्हणून इथं समोर आपल्याला घनसेमी हा शब्द प्रयोग करायचा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.